सर्वांना रामकृष्ण हरी. कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत असाल, आनंदी असाल, भगवंताच्या नामस्मरणात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजही मी आपल्यासमोर माझ्या जीवनात घडलेला एक चमत्कारच म्हणावा लागेल असा एक प्रसंग आपल्याला सांगणार आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी माझा दत्तगुरूंचा अनुभव तुमच्यासोबत शेअर केला होता आणि त्या व्हिडिओला आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. म्हणून पुन्हा मनाला वाटलं की आपल्या जीवनामध्ये माझ्याच नाही तर सर्वांच्याच जीवनामध्ये चमत्कार घडत असतात, पण काहींना समजतात, काहींना उशिरा समजतात, काहींना लवकर समजतात आणि काहींना समजत सुद्धा नाही, अशी गोष्ट आहे. कारण भगवंताची कृपा ही एक अशी गोष्ट आहे जी सर्वांना लवकरात लवकर समजत नाही. आता मला खूप लवकर समजलं असं मला म्हणायचं नाही, पण अगदी कोरोना काळातला अनुभव आहे. कोरोना काळामध्ये अनेक लोकांना वेगवेगळ्या पद्धतीचे अनुभव आलेले आहेत, नाही का? कोरोना काळामध्ये एकच अनुभव सगळ्यांना आला असं म्हणायला काहीच अडचण नाही, कारण तेव्हा समजलं, नाही कुणाचे कुणी तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला रे प्राण्या माझे माझे म्हणून. आपल्यासोबत काय येणार आहे, नाही का? सगळ्यांसाठी आपण सगळं काही करतो, पण जेव्हा आपल्यावर वेळ येते तेव्हा मात्र कुणी धावून येत नाही. असाच अनुभव माझ्याही जीवनामध्ये आला होता. तेव्हा फक्त भगवान परमात्मा माझ्याकडे आला आणि माझं संकट जे होतं ते निरसन केलं असं मी म्हणेल. मग चला तर हा अनुभव मी आपल्याला सांगते. 2020 मध्ये कोरोना आला होता आणि पहिलीच वेळ कोरोनाची असल्यामुळे सगळेजण घाबरून गेले होते. त्यातली त्यात आमचे मिस्टर, माझे पती जे आहेत ते हॉस्पिटलमध्ये जॉब करत होते. आता जे घरात बसलेले आहेत त्यांना भीती वाटत होती की आपल्याला कोरोना होतो की काय, काय होतंय आपलं, आपण उद्या जिवंत राहू की नाही, याची सर्वांना चिंता होती. मग जे हॉस्पिटलमध्ये काम करत होते, डॉक्टर असतील, नर्स असतील, ब्रदर असतील किंवा हाताखालच्या मावशा, वाडबाई वगैरे असतील, यांची काय अवस्था असेल तुम्ही जरा विचार करा. तर अगदी तळ हातावर शिर घेऊन या लोकांनी त्यावेळी काम केलेलं आहे. माझे पती ICU मध्ये काम करत होते आणि जेव्हा पहिल्यांदा कोरोना आला तेव्हा काही वाटलं नाही एवढं, पण एक 15 दिवस 20 दिवस निघून गेले, एक महिना निघून गेला. त्यानंतर जेव्हा जास्त पेशंट वाढले तेव्हा मात्र मग आता आपण जगतोय किंवा नाही जगणार याची सुद्धा शाश्वती कुणालाच नव्हती, नाही का?
कारण जे घरात बसलेले लोक आहेत त्यांना सुद्धा कोरोना झाला होता. मग जे काम करत असतील हॉस्पिटलमध्ये नाही का, रोजच पेशंटच्या संपर्कात आहेत, रोजच पॉझिटिव्ह पेशंटच्या संपर्कात आहेत, त्यांची दशा काय होणार होती नाही का. तर पहा, माझे मिस्टर सुद्धा काम करत होते, दररोज घरी यायचे आणि अगदी चिंतेचं वातावरण ते आता जर आठवलं तर रडायला येतं बरं का. मला व्यवस्थित सांगता येणार नाही, कारण तेव्हाची जी परिस्थिती आहे ती अतिशय बिकट परिस्थिती होती. खरं सांगायचं झालं तर सगळं काही होतं, पण आपण जिवंत राहणार आहोत की नाही हाच म्हणजे काय होता, मनाला ध्यास होता, काय होणार कसं होणार नाही का. आणि त्यातली त्यात रोज संध्याकाळी घरी यायची किंवा दुपारी घरी यायचे आणि एकच खंत मनाला होती की चांगले लोक येतात आणि भीतीपोटी मरतात नाही का. पहिल्यांदा तर भीतीच आली कोरोनाची, माणसं कोरोनाने मेलेच नाही, भीतीपोटी जास्त लोक मेले. म्हणायची भक्ती आपलं काय होईल कसं होईल मला काही माहीत नाही. आणि दिवसातले नंतर नंतर 15 ते 20 लोक आयसीयू मध्ये एक्सपायर व्हायला लागले, तेव्हा मात्र आमची चिंता जास्तच वाढायला लागली. कारण एवढ्या पेशंटच्या संपर्कात आलेले लोक जे आहेत, जे त्यांच्या संपर्कात येऊन त्यांना काम करावं लागतंय, मग त्यांचं काय होणार. एके दिवशी असं निवांत आम्ही दोघेही बसलो, आमची छोटी 5 वर्षाची मुलगी, आणि एक भीतीच दाखवली गेली होती. म्हाताऱ्या लोकांना कोरोना होतो सगळ्यात लवकर आणि लहान लेकरांना कोरोना होतो. ज्यांची इम्युनिटी पॉवर जास्त आहे त्यांना कोरोना होणार नाही असं सुद्धा सगळ्यांना सांगण्यात आलेलं होतं. म्हणून आपली जी प्रकृती आहे ती चांगली ठेवा, चांगलं जेवण जेवा, असं बऱ्याचशा गोष्टी त्यावेळी सांगण्यात आल्या होत्या. तर मग आमच्याकडे आमच्या आजी होत्या, माझ्या मिस्टरांच्या आजीबाई, त्या होत्या 95 वर्षाच्या, आजही त्या आहेत. आणि माझी मुलगी होती 4च वर्षाची. मग आता पहा, आणखी आम्हाला टेन्शन, एकच मुलगी नाही का, म्हातारं माणूस घरामध्ये आणि आपलं जे काम चालू आहे ते तर आयसीयू मध्ये चालू आहे, रोज असंख्य पेशंट येतात. एके दिवशी माझे मिस्टर घरी आले, अगदी हताश झालेले होते, निराश झालेले होते आणि मला म्हणू लागले की आत्ता आपलं काही खरं दिसत नाही, नाही का. मी म्हटलं अहो एक दिवस तर जायचंच आहे ना, नाही का, इथे जगायला कोण आलंय, प्रत्येक जण मरणारच आहे की. ते म्हटले तसं नाही, मरायचं तर आहेच प्रत्येकाला, पण चांगलं मेलेलं बरं नाही का, हे असं मरण काही मला आवडणार नाही. आणि पहा, ज्यावेळी आपल्याला जवळचं कोणी वाटत नाही ना, त्यावेळी मात्र एक दिव्य शक्ती आपल्यासोबत नक्कीच असते. याचा अनुभव अनेक जणांना येतोच. मी म्हटलं घाबरायचं काहीच कारण नाही. जेव्हा जे होणार आहे ते विधिलिखित आहे, नाही का. फक्त आपण काय करायचंय, तुका म्हणे भार घातली वरी होईल कैवारी नारायण. देवावरती भार घालायचा, नाही का, आणि प्रत्येक श्वास त्याचाच आहे असं समजून जगायचं, नाही का. कारण जेव्हा दुःखात आपण भजन करतो ना, ते जितकं अगदी तन्मयतेने आपल्याकडून घडतं तेच भजन आपण सुखात करत नाही. तुम्ही असो किंवा मी असो, कारण माणूस हा स्वार्थी व्यक्ती आहे. मग त्यावेळीची परिस्थिती कशी होती की आपले जवळचे जे नातेवाईक आहेत ते सुद्धा आपल्या आपल्या घरी येत नव्हते, नाही का. गल्लीतले आजूबाजूचे लोक, जेव्हा माझ्या मिस्टरांची गाडी यायची गल्लीमध्ये, कॉलनीमध्ये, त्यावेळी बाहेर जरी एखादं असलं, बाहेर तर थांबतच नव्हते लोक, पण कदाचित एखादी महिला वगैरे बाहेर आली तर तिला माहित होतं हे कुठे काम करतात, हॉस्पिटलमध्ये, तर मग आपल्याला सुद्धा यांच्यामुळे कोरोना होऊ शकतो, म्हणून ती महिला सुद्धा लगेच घरात जायची. का तर भीती होती तशी, हे हॉस्पिटलमध्ये काम करतात, यांच्याकडे म्हणजे यांच्या अंगावर व्हायरस असतील वगैरे वगैरे, नाही का. आणि अगदी कल्पनाच होत्या त्यावेळी जास्त. आणि मग आम्ही सुद्धा कुणालाही घरी बोलवत नव्हतो, कारण लोकांना माहित होतं हे दवाखान्यात काम करतात, नाही का, हेच जगतील का नाही याची गॅरंटी नाही, मग यांच्या घरी कशाला जायचं, नाही का. आई सुद्धा 2-3 गल्ल्या सोडूनच राहत होती आमच्याच कॉलनीमध्ये, पण ती सुद्धा आमच्या कधी घरी आली नाही, विचारपूस करायला सुद्धा आली नाही, आणि आम्ही सुद्धा बोलवलं नाही. आमचं जे होईल ते भगवान परमात्मा पाहून घेईल, बरं का, असंच मत होतं माझं. आणि मग माझे पती म्हटले की आता आपलं काही खरं दिसत नाही, कारण एकाच दिवशी चांगले लोक येतात, नाही का, आणि घाबरून जातात, काहींना अटॅक येतो, काहींना पॅरालायसिस होतोय आणि जाग्यावरच जातात, नाही का. इतके काही काही घाबरून बिचाऱ्यांनी प्राण सोडलेला आहे. कारण नुसतं पॉझिटिव्ह हा शब्द जरी ऐकला तरी सुद्धा लोकांच्या अंगाचा थरकाप उडायचा, अशीच ती वेळ होती. आणि मग आपलं काय होणार याची काही शाश्वती नाही. मग त्यांनी काय केलं, एक आयडिया, एक युक्ती लढवली. आपल्याला एकच मुलगी आहे, म्हटलं हो, बरं आपल्याकडे काय काय आहे हे कुणालाही माहित नाही, नाही का. आपलं गाव कुठं, आपण संगमनेर भागातले, आपण इथे राहतोय, बऱ्याचशा गोष्टी मग आम्ही एकमेकांना म्हणजे सांगितल्या. आणि अगदी ATMच्या नंबरपासून ते आमचं काय कुठे आहे हे सगळं आम्ही एका रजिस्टरमध्ये लिहून ठेवलं आणि ते रजिस्टरचं पान जे होतं लिहिलेलं ते कुणाला लवकरात लवकर सापडावं, आमचं जर काही झालं तर. मग ते पान असं दुमडून ठेवलं. कुठे? रजिस्टरमध्ये. ATMचा नंबर, पिन कोड, सगळं काय जे असेल ते सगळं त्याच्यामध्ये लिहिलं. कारण दुसऱ्यांना कुणाला काही नंतर आमचं जर काही बरं वाईट झालं तर ते लोक याच्यात पाहतील आणि ते रजिस्टर असं वरतीच ठेवायचं का? कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो, नाही का? मरावं कुणाला वाटत नाही मायबाप, पण मरावं तर लागणारच आहे. पण असं मरण कुणाच्या नशिबात नसावं असं तरी वाटलं होतं त्यावेळी. मग पहा भगवंताचा चमत्कार, नाही का? 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, 2021 सुद्धा गेलं, पण भगवंताचा चमत्कार असा झाला मायबाप, खरंच सांगते आणि अगदी प्रामाणिकपणे सांगते, आपल्याला एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर किंवा 6 महिन्यातून एकदा कमीत कमी सर्दी तरी होते, पण माझ्या दत्तप्रभूंची कृपा अशी झाली, माझ्या लेकराला सुद्धा काही झालं नाही, माझ्या पतीला सुद्धा काही झालं नाही आणि मला सुद्धा, आमच्या चौघांना सुद्धा साधी सर्दी सुद्धा त्यावेळी झाली नाही. हे तुम्हाला खोटं वाटेल, पण मी माझ्या देवाच्या समोर बसलेली आहे, मी खोटं बोलणार नाही आणि खोटं बोलायचं आमच्या नशिबातच नाही असं म्हणायला काही हरकत नाही, कारण मी वारकरी संप्रदायाची पाईक आहे आणि खोटं बोलणं आम्हाला चालत नाही. कारण भगवंतानी एवढा सांभाळ केला, एवढा सांभाळ केला, साधी सर्दी सुद्धा आम्हाला होऊ दिली नाही चौघांना सुद्धा. मग आता त्या कोरोना टेस्ट वगैरे आम्हाला त्याचं काहीच माहीत नाही, एकदाही कुणाची टेस्ट करण्याची गरज पडली नाही. कशामुळे? काही त्रासच झाला नाही. 2020ही संपलं, 2020मध्ये एप्रिलमध्ये किंवा मे मध्ये कोरोना आला असेल तर 2022 सुद्धा संपलं तरी काही झालं नाही, 2021ही संपलं, 22ही संपलं तरी काही झालं नाही. जेव्हा सगळं काही वातावरण शांत झालं आणि मग आम्ही ते रजिस्टर होतं लिहिलेलं ते काढलं, दोघंही रडायला लागलो की पहा, भगवंताशी जर भक्ती तुम्ही करत असाल तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही बरं का. घरात बसलेल्या लोकांना त्यावेळी कोरोना झाला मायबाप, आपल्याला सुद्धा माहीत आहे सर्वांना, जे घरात बसले होते नाही का त्यांना सुद्धा कोरोना झाला. मग जो हॉस्पिटलमध्ये काम करतोय माणूस त्याला कोरोना होऊ नये का? झाला असेलही कदाचित, पण भगवंताने तो जाणूच दिला नाही, म्हणजे त्याचे काही सिम्पटम्स सुद्धा जाणवले नाहीत आणि कसल्याही प्रकारचा त्रासही झाला नाही आणि आम्हाला सुद्धा झाला नाही. मला एकच सांगायचंय, त्या दुःखातून सावरण्यासाठी भगवंताने आम्हाला शक्ती दिली असं म्हणावं लागेल. आणि आपण नेहमी जे भजन करतो, सुखामध्ये जे भजन करतो ना आणि दुःखामध्ये जे भजन करतो, त्या दोन्हीही नामस्मरण घेण्यामध्ये, भजनामध्ये जमीन आसमानचं अंतर पडतं. का? सुखामधलं भजन कसं असतं? अगदी नॉर्मल असतं. पण जेव्हा अंतकरणातून भगवंताला साद घालायची असते तेव्हा दुःखच समोर यायला लागतं. मला हेच सांगायचंय. हा व्हिडिओच मी त्यासाठी बनवलेला आहे. तुम्ही जेव्हा दुःखात असाल, जेव्हा एकांतात असाल, जेव्हा तुम्हाला कुणीही आपलं म्हणणारं नसतं, तेव्हा या जगामध्ये एकमेव शक्ती आहे जी तुम्हाला आपलं मानते, ती आहे भगवंताची शक्ती. आणि तोच आहे भगवान परमात्मा, नाही का? अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंग परमात्मा, तो तुम्हाला असं वाऱ्यावर सोडत नाही मायबाप. म्हणून मला एकच विनंती करायची, नाही का, आई बाप हे आपले जवळचे आहेत, पण पत्नी असेल, लेकरं असतील, मुलं असतील, नातेवाईक असतील, हे तुमच्या सोबत कुठपर्यंत येणार? फक्त स्मशानापर्यंत, नाही का? आणि एकदा कवटी फुटली की भावकी उठली, नाही का? त्यांचा आणि आपला संबंध संपून जातो मायबाप. कारण यांचा संबंध फक्त आपल्या शरीराशी मर्यादित आहे. नात्या गोत्याचा जो संबंध आहे हा शरीराशी मर्यादित आहे, पण भगवंताचा आणि आपला जो संबंध आहे ना तो आपल्या आत्म्याशी निगडीत आहे. म्हणून हा आत्मा त्या परमात्म्याशी आपल्याला एकरूप करायचा आहे, नाही का? आणि हेच झालं तेव्हा अगदी तन्मयतेने भगवंताचं नामस्मरण घडलं असेल एखाद्या वेळेस, नाही का? ते देवापर्यंत पोहोचलं असेल. कारण अशी वेळ होती, मी अगोदरच तुम्हाला सांगितलं, अशी परिस्थिती होती, नाही का? शेजारी पाजारी सुद्धा बोलायचं बंद झालेले होते. कशामुळे? कोरोना होता. यांना बोललं तरी आपल्याला कोरोना होईल. नाही, अतिशयोक्ती तुम्हाला सांगते. एका असं दिवसभर बसून बोर व्हायचं, नाही का? वाचन वगैरे करून सुद्धा बोर व्हायचं. सहज अगदी जवळच्या माझ्या एका नातेवाईकाला फोन लावला तर त्यांचं तिकडून मला उत्तर आलं, नाही का? कसे आहात तुम्ही हे तर विचारलंच नाही त्यांनी, पण सांगितलं, हे बघ भक्ती, आता पाहुणे जे आहेत ना ते हॉस्पिटलमध्ये जॉब करतात, नाही का? म्हणजे कोरोनाचे पेशंट पाहतात, म्हणून तू काय कर, कोरोना संपेपर्यंत आम्हाला फोन करू नको. का? त्या फोनमधून सुद्धा एखादा जर व्हायरस आला आणि त्यामुळे जर आम्हाला कोरोना झाला तर काय करायचं, नाही का? असं स्पष्ट त्यांनी बोलून दाखवलं. पण आता ते या जगात राहिले सुद्धा नाही, कारण भगवंताने त्यांना त्यांच्या जवळ बोलून घेतलं. अशी परिस्थिती आहे. म्हणून मला सांगायचं एकच, कुणीच तुमचं नसेल, नाही का? आणि सगळे तुमचे असतील तरी सुद्धा समान भावनेने, नाही का, समयाशी सादर व्हावे. देव ठेवील तैसे रहावे, समयाशी सादर व्हावे. जसा आपल्यावर वेळ येईल नाही का, तसा आपल्याला काढायचा असतो. जीवन भगवंताने दिलेलं आहे. प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी असते नाही का. कसं जीवन जगायचंय प्रत्येकाने ठरवायचं आहे. पण काय केल्याने काय होणार आहे हे मात्र निश्चित याचा विचार करायचा मायबाप आणि भजनाला मात्र लागायचं आहे. कारण इथे तुमचं कुणीच नाही. एवढा मोठा रावण होता, त्याने सुद्धा सगळं इथेच सोडलं नाही का. मग आपल्याकडचं थोडंफार सोनं नाणं जे असेल नाही का, थोडंफार काही शेती असेल, बंगले वगैरे असतील तुमचे, हे आपल्या सोबत येणार आहे का? नाही. मग येणार फक्त काय आहे तर आपलं सत्कर्म आहे आणि भगवंताचं केलेलं भजन आहे. म्हणून हेच आपल्याला सोडवणार आहे शेवटी. म्हणून त्या भगवंताचं चिंतन करूया आणि आयुष्य आनंदाने जगूया. राम कृष्ण हरी.